बैलगाडा क्षेत्र हादरला, कोहिनूर हिरा हरपला, सत्य आज हारले रणांगणात, तू कायमचा परतलास. शिस्त लागावी मैदानाला, वाचा फुटावी अन्यायाला, घेऊनी नव्या पिढीचा वारसा, तू कायमचा परतलास. तू आलास, तू लढलास, तू जिंकून घेतलं सारं, खेळ अर्ध्यावरती सोडूनी तू कायमचा परतलास. गरीब व्हावा श्रीमंत यासाठी जीवाचं रान केलं, अनेकांना देऊनी मदत, तू कायमचा परतलास. देशसेवेचे वेड तुला, सैनिक तू घडविला, अनेकांची स्वप्ने अजूनही अधुरी, तू कायमचा परतलास. नियतीने डाव साधला, होत्याचे नव्हते झाले, दोस्तीच्या दुनियेचा राजा, तू कायमचा परतलास. हसरा चेहरा तुझा आज रडवूनी गेला, भावपूर्ण श्रद्धांजली तुला, मित्रा तोडूनी गेलास, मित्रा तोडूनी गेलास.